Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील के.एल.ई प्रशालेत दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी शाळेतील विद्यार्थी प्रतिनिधींची निवड करण्यासाठी निवडणूक घेण्यात आली. त्यासाठी शाळेतील इयत्ता सहावी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी तसेच शिक्षकांनी मतदान केले. शालेय प्रतिनिधी म्हणून वर्धन शिंगवी आणि मनस्वी अंबलढगे यांची निवड करण्यात आली. विद्यार्थी प्रतिनिधी, हाऊस कर्णधार, हाऊस उपकर्णधार यांचा सत्कार आणि शपथविधी सोहळा दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी शाळेत सकाळच्या प्रार्थना सभेत पार पडला. शाळेच्या प्रार्थना सभेत मुख्याध्यापक श्री सतीश हिरेमठ यांनी विद्यार्थी प्रतिनिधींना बॅच आणि मानपत्र देऊन सन्मानित केले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले, विद्यार्थी प्रतिनिधी हे पद अत्यंत जबाबदार, शिस्तीचे आणि आदरणीय आहे. त्याचा नेहमीच आदर केला पाहिजे. शाळेच्या शिक्षिका श्रीमती श्रीषा नायर यांनी विद्यार्थी प्रतिनिधींना शाळेचा गौरव वाढवण्यासाठी शपथ दिली, तसेच शिस्त आणि शिष्टाचाराच्या मार्गावर पुढे जाण्याची प्रेरणा दिली.